नमस्कार. एका लोकप्रिय मालिकेमध्ये मुख्य पात्र साकारणाऱ्या एका सुप्रसिद्ध अभिनेत्याला हृदयविकाराचा झटका आला असून त्याच्या चाहत्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, अभिनेत्री हिना खान हिला काही दिवसांपूर्वीच ब्रेस्ट कॅन्सरचे निदान झाल्याचे कळले होते. मात्र आता याच मालिकेतील कार्तिकची भूमिका साकारणारा अभिनेता मोहसिन खान याला देखील हार्ट अटॅक आल्याची माहिती समोर आली आहे. त्याच्या आरोग्याविषयी माहिती मिळताच त्याच्या चाहत्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. मोहसिन खान याला फॅटी लिव्हरची समस्या झाली होती आणि त्याने कुणालाही याबाबत सांगितले नाही. त्यामुळे त्याला माइल्ड चाइल्ड अटॅक आला होता. तो काही दिवसांपूर्वी रुग्णालयात ॲडमिट देखील होता. तो सतत आजारी पडायचा. मोहसिन खानने ये रिश्ता क्या कहलाता है या मालिकेत कार्तिकची भूमिका साकारली होती, तर शिवांगी जोशी ही त्याची सहकलाकार होती. या दोघांच्या जोडीने सगळ्यांचीच मने जिंकली होती.